आनंदाच्या क्षणांना द्या नवी ओळख. तुमच्या स्वप्नातील लग्नासाठी कटगेरी मंगल कार्यालय, जे तुमच्या सोहळ्याला देईल राजेशाही स्पर्श. सहा हजार स्क्वेअर फूट विस्तीर्ण लग्न सोहळा हॉल, अडीच हजार स्क्वेअर फूट प्रेझेंटेशनसाठी लॉन एरिया आणि भव्य डायनिंग हॉल दोन हजार स्क्वेअर फूट, आकर्षक फोटो झोन, आधुनिक स्टेज डिझाईन आणि प्रशस्त पार्किंग सर्व काही एकाच ठिकाणी. शंभर लोकांचे छोटे कार्यक्रम फक्त सत्तावीस हजारात. वाढदिवस, अॅनिव्हर्सरी, गेट टुगेदर, बारसं, चोळी यात तुम्हाला मिळेल एक बेसिक डेकोरेशन, व्हीआयपी सोफा, शंभर खुर्च्या, पाच राऊंड टेबल, एक बफे स्टँड, शंभर लोकांचे जेवण आणि welcome decoration. लग्नाचे पॅकेज दोन लाख एकाहत्तर हजार. यात शंभर लोकांचे हळदीचे जेवण, शंभर लोकांचा नाश्ता, पाचशे लोकांचे लग्नाचे जेवण, पाचशे खुर्च्या, दहा सोफा, दोन बुफे स्टँड, राजाराणी सोफा, पाच रूम आणि वीस गाद्यांचा सेट, स्टेज डेकोरेशन, हळदी decoration, welcome decoration, selfie point आणि एक नावाची स्टँड. पत्ता रेणुका नगरी, शिक्षक सोसायटी, ओम गर्जना चौक, जुळे सोलापूर. बुकिंगसाठी संपर्क.